फडणवीसांनी टाकला अंतिम डाव, तो डाव काकाला कळला, पण त्यामध्ये फसत हे uddhav thackeray गेले. महाराष्ट्राच्या बघा राजकारणामध्ये कधी कुठलंही वाक्य किंवा कुठला पाऊल हे फडणवीस आणि sharad pawar हे विचार केल्याशिवाय टाकत नाही आणि त्यांच्या प्रत्येक पावलावर काहीतरी डाव किंवा काहीतरी खेळी असतेच, हे 100% पूर्ण महाराष्ट्राला कळून चुकलंय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पूर्वी sharad pawar हे असेच डाव टाकायचे. sharad pawar राष्ट्रवादीमध्ये होते तरीही ते सर्व पक्षावर त्यांचा वचक आणि वचपा हा नेहमी असायचा. आता असाच वचपा, असाच वचक आणि राजकारणातील एक नवीन चाणक्य म्हणून देवेंद्र फडणवीसांना ह्या महाराष्ट्राच्या राजकारणात नव्हे तर भारतातील राजकारणामध्ये लोक हे आता ओळखू लागलेत. आणि नेमकं बघा महाराष्ट्रामध्ये पण आता महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये जे हेच डाव, हेच डावपेच हे देवाभाऊने टाकलेत ते काकांना कळले, पण तेच डावपेच हे उबाठाला कळले नाहीत. आपल्याला आता हेच या व्हिडिओतनं पूर्णपणे पाहायचं आहे. तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा आणि आपल्या चॅनलला आर्थिक मदत करण्यासाठी तुम्हाला खाली मी UPI number देतो, त्यावर तुम्ही जाऊन आपल्या चॅनलच्या वाढीसाठी आम्हाला सहकार्य करण्यासाठी तुम्ही आपला निधी हा पाठवू शकता, तुम्ही मदत ही पैशारूपी करू शकता. बघा आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की राजकारणामध्ये कुठलं काही गोष्ट आली आणि त्यावरती काका नाही बोलले, काका रिॲक्ट नाही झाले, आश्चर्याचं आहे. काका बोलणारच. ज्या गोष्टी तथ्य आहे, ज्या गोष्टी काकाचा फायदा आहे त्यावरती काका हे भाष्य करणारच आणि तो मुद्दा हा महाराष्ट्रामध्ये गाजणारच. निवडणुकानंतर महाराष्ट्रामध्ये जो काही EMचा मुद्दा होता, निवडणुकीचा मुद्दा होता, तो मरकडवाडीतून मित्रांनो पूर्ण महाराष्ट्रभर पसरवला गेला आणि बाबा आढावांना सुद्धा पुण्यामध्ये ह्या वयामध्ये बसवलं गेलं होतं. त्यावेळेस दोन वयस्कर माणसांनी त्यावेळेस पूर्ण महाराष्ट्र हादरवला होता. मग असे काही मुद्दे हे पवार नेहमी आणतात, पण सध्या मराठी भाषेचा एवढा मुद्दा चिघळलेला होता. shivsena आणि मनसे यांनी रान जागा केलं होतं, रान उठवलं होतं. मग अशा वेळेस काकाचा कुठलाही रिॲक्शन किंवा काका त्यावरती रिॲक्ट झाले नाहीत किंवा काकांनी त्यामध्ये कुठलंही असं आपलं वैयक्तिक मत हे मांडलं नाही.
त्याच्यामागे नेमकं काय चाललंय हे काकांना या सगळ्या गोष्टीचा पुरेपूर असा अभ्यास होता. लोकसभेनंतर जे काही रान देवाभाऊनं पेटवलं होतं, जे काही डाव काकाचे पलटवले होते, काकाला सुद्धा त्यांनी पळती भोई थोडी केली होती, हे काकाला माहिती आहेत. कारण एका उत्कृष्ट खेळाडूचे जे डाव चाली असतात हे एका उत्कृष्ट खेळाडूला ह्या नक्कीच माहीत असतात. तो प्रत्येक डाव काकाने हेरला होता आणि त्याच डावांची भीती हे काकाला आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत हे वाटत आहे. म्हणून काका पुतण्या यांची आता सध्या सूरजुळाच्या बातम्या सुद्धा हे बाहेर येत आहेत. ते सूरजुळाच्या बातम्या खऱ्या आहेत खोट्या आहेत ते दोघांना माहिती, पण ह्या बातम्याला सुद्धा सध्या मीडियामध्ये जास्त स्थान मिळतंय. बघा आता नेमकं देवाभाऊने केलं काय याच्यामध्ये, आणि शरद पवारांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीमध्ये ठाकरेंचं कुठं नाव न घेता त्यांनी डायरेक्ट मनसेला पाठिंबा आमचा असू शकतो जर तो कुठल्या गोष्टीसाठी हे जे काही आंदोलन आहे ते आहे त्यावरून हे काकाने बोललं होतं. पण आता ताज लँड सेंटमध्ये जी काही भेट झाली होती राज ठाकरेंची आणि देवाभाऊची, ही भेट अशीच असू शकत नाही मित्रांनो. कारण एक मुख्यमंत्रीचा पूर्ण दिवसाचा शेड्यूल हा पूर्ण बिझी असतो आणि तो पूर्ण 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 आकृतीबंध हा तयार असतो, कुठं जायचंय, कुठे भेटायचं, काय करायचं. पण त्या एकाच वेळेस दोघंही ताजमध्ये त्या एका रूममध्ये बंद दाराआड भेटले होते. हे असंच नाही भेटले, त्यामध्ये अनेक प्रकारच्या खेळ्या, अनेक डाव त्यातून साधले असावेत असाही जाणकाराचा त्यावेळेस अंदाज होता. आणि तो अंदाज यातून स्पष्ट झाला ते मग त्यानंतरच तो काय हिंदी सक्तीचं काय धोरण होतं तर त्यावेळेस ठाकरेंनी स्वीकारलेलं का असणार तो अहवाल, पण तो GR शासन निर्णय हा देवाभाऊनं काढला होता. आता यामध्ये देवाभाऊचे जे काही भावना होती ती भावना हे स्वच्छ होती आणि भावनेच्या त्याच्या माध्यमातून मराठी लोकांना, महाराष्ट्रातील शाळांना काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न हे देवाभाऊनं केला. हे प्रत्येकांच्या चुलीपर्यंत ह्या गोष्टी पसरल्या गेल्या. कारण काय चुकीचं आहे काय योग्य आहे हे लोकांना आता कळतंय, जाऊन परत परत कुणाला सांगायची काही गरज नाही. मग यावेळेस तोच डाव होता, तो डाव त्याने टाकला हिंदीचा, पण त्या हिंदीच्या डावावरून जे काही रान पेटवलं गेलं या ठिकाणी, त्यामध्येच बघा राज ठाकरे, uddhav thackeray हे मराठीसाठी एकत्रित येणार ह्या गोष्टी किंवा ठाकरेचे काही भावनिक आव्हानं सगळे ह्या गोष्टी पाहिल्या तर असं वाटतंय की कुठलीही एखादी टीव्हीची प्रसिद्ध अशी सिरियल चालू आहे असा भास होतो. मग या ठिकाणी यांच्या मराठीपेक्षा जास्त एक गोष्ट मुद्दा गाजला तो म्हणजे मनसे shivsena युती.
मग या ठिकाणी लोकांना प्रश्न हा पडला, कारण लोकांना या ठिकाणी हे पण गोष्टी सांगितल्या गेल्या की आता uddhav thackeray राज ठाकरे एकत्रित येतील, पण ते वेगळे काय झाले हे लोकांसमोर 2004ला 5ला आलं नव्हतं, पण ते आत्ता यायला लागलंय. लोकांपुढे त्या मागच्या गोष्टी आल्या की uddhav thackeray आणि राज ठाकरे नेमकं वेगळे काय झाले, त्यांचे वेगळे व्हायचे कारण काय होते, हे लोकांपुढे आत्ता आलं की उद्धव ठाकरेंचा अहंकार, जो अहंकार होता तो अहंकार, गळचेपीपणा, सगळं काही माझंच आहे, आमचंच आहे, हा जो भाव होता, हा आव होता, हे लोकांपर्यंत आता याच्या माध्यमातून पूर्णपणे पोहोचलं गेलंय. आणि आम्ही फक्त आमच्या राजकीय स्वार्थासाठी कुणालाही सोबत घेऊ शकतो हे उद्धव ठाकरेंची भावना हे लोकांना कळाली. कारण काही दिवसापूर्वी आदित्य ठाकरे बोलले होते की संपलेल्या पक्षाविषयी आम्ही काय बोलणार, आणि 17मध्ये नांदगावकर यांचे भेटीसुद्धा दोनदा नाकारल्या होत्या युतीच्या. मग ह्या सगळ्या गोष्टी लोकांसमोर आपोआप आल्या आणि लोकांना एक गोष्ट कळून चुकली की हे ठाकरे पिता पुत्र फक्त सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी, मुंबईच्या हप्त्यासाठी फक्त राज ठाकरेंना सोबत घेऊ पाहतात, यामध्ये यांचा कुठलाही मराठी विषयीचा कुठला भाव असा यामध्ये नाही. कारण काय, जर मराठीचा भाव असला असता तर एवढे मोठे कार्यकर्ते असताना, एवढे जुने नेते असताना की हिंदी भाषिक महिलेला राज्यसभेचे खासदार म्हणून का पाठवलं गेलं, हा पण लोकांचा प्रश्न होता. आणि हिंदी भैया जे आहेत त्यांना सुद्धा महानगरपालिकेमध्ये जास्त कॉन्ट्रॅक्ट कोण दिलं हाही मुद्दा या ठिकाणी बाहेर पडला. म्हणजे याच्या एकाच डावातून म्हणजे किती वेळेस उद्धव ठाकरेंना एक्सपोज केलं देवाभाऊनं हेही पाहणं महत्त्वाचं आहे. त्यापूर्वी बघा जे काही हे होते दिल्लीचे युगपुरुष केजरीवाल झाडूवाले, त्यांनी सुद्धा एक गोष्ट वारंवार बोलली होती, ते प्रत्येक वेळेस मोदीला संपवायच्या गोष्टी करायचे आणि त्याच गोष्टी महाराष्ट्रामध्ये uddhav thackeray, संजय राऊत हे नेहमी करतात. आज अवस्था दिल्लीमध्ये आपची काय आहे तशीच अवस्था महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या सेनेची होणार. म्हणजे काही कारण जो कोणी मोदींच्या आडवं गेला तो कधीच परत उभा राहू शकला नाही, हा पण मोदींचा इतिहास आहे. आणि त्यामध्ये जे काही भेटी होत्या राज ठाकरे eknath shinde, राज ठाकरे उदय सामंत, राज ठाकरे devendra fadnvus, राज ठाकरे बावनकुळे, ह्या सगळ्या जर भेटी पाहिल्या, जर राज ठाकरे यांचं rajkaran कुठेतरी भाजपच्या हितासाठी पूर्वीपासून होतं, तरी त्यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला. तर कुठल्याही गोष्टी असो, प्रत्येक वेळेस राज ठाकरेंच्या वक्तव्यामधून, राज ठाकरेंच्या भावनेतून नेहमी हिंदुत्व ही भावना नेहमीच लोकांसमोर आलेली आहे.
आणि हे भावना लोकांसमोर ठेवून उद्धव ठाकरेंशी युती यावरतीही ते कधी काही नाही बोलले. एक लहानशी गोष्ट, महेश मांजरेकरांशी त्यांची झालेली मुलाखत, हे मुलाखत आतापासून 10 ते 11 महिन्यापूर्वी घडली होती, पण ते आता ते समोर का आले, ते समोर का आणले गेले? कारण यामध्ये उद्धव ठाकरेंना गुंतवून जे काही त्यांचं काय अस्तित्व आहे, जे काही यांच्या घटना आहेत त्या पूर्ण एक्सपोज करायचे कामं याच्या माध्यमातून होत आहेत. आणि ऐन टायमाला तुम्ही लिहून घ्या, ऐन टायमाला uddhav thackeray आणि राज ठाकरे यांची युती न होता या ठिकाणी ठाकरेंना राष्ट्रवादीपासून, ठाकरेंना काँग्रेसपासून हे तोडून ठाकरेंना एकटं पाडण्यात येईल, यामध्ये काहीही शंका नाही. हे सगळे डाव बघितले तर हा अंदाज सध्या येऊ लागतो की शेवटी महानगरपालिका ठाकरे हे एकट्याने एकटे लढतील आणि त्यावेळी सोबत काँग्रेसचा मतदार हे नसणार आहे आणि हिंदुत्ववादी मतदार हे नसणार आहे, एवढं 100% खरं आहे. पण जे काही गोष्टी आहेत, हे सगळे गोष्टी जे आहेत हे लोकांना कळले की हे नेहमी भूमिका बदलतात, हे फक्त मतासाठी निवडणुकीसाठी ह्या गोष्टी करतात. याबद्दल ठाकरेचं जे जनमत आहे ते पूर्णपणे मित्रांनो लोकांपर्यंत आता एक्सपोज झाले. पण या सगळ्या घटनाक्रमामध्ये ह्या 3 आठवड्यामध्ये या विषयावरती शरद पवारांनी मात्र ब्रश शब्द काढला नाही, कारण शरद पवारांना हे माहीत होतं हा डाव, ही चाल फडणवीस खेळत आहेत, यामध्ये ठाकरे, uddhav thackeray हे पूर्णपणे फसत चाललेत. त्यांना डाव कळला नाही, पण तो डाव काकांनी ओळखून काका सगळ्या ह्या गोष्टीपासून दूरच राहिले. म्हणजे बघा नेमकं चाललाय खेळ कसा, हा तुम्हाला समजला असेल किंवा तुमच्या मनात याविषयी काय अजून वेगळी काय भूमिका असेल तर नक्कीच कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.